पार्किंग आहे भूषणगडचं. हे भूषणगडचं पार्किंग खाली आहे, ते भूषणगड गाव आहे. आणि इथून वर गेलं की असं या बाजूला पायऱ्या आहेत वर जाण्यासाठी. पण आत्ता सध्या आलेलो आहोत किल्ले भूषणगडच्या पायथ्याला. इथून पायरी मार्ग चालू होतोय आणि वर हरणाई देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराची घंटा इथं किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर खालीच लावलेली आहे. पायरी मार्गाने निघालोय गडावर. गाडी रस्ता पण आहे पण ते कच्चा आहे आणि गड पाहायचा तर तो पायरी मार्गाने जावं लागेल. आणि आमच्या गावातून निघालो तेव्हा ऊन नव्हतं, इथं आल्यानंतर ऊन आहे, त्यामुळे सगळेजण आता दमलेत लगेच. आता काळजी आम्हाला आहे आमच्या पाण्याची. पाण्याच्या फक्त 3 बाटल्या आहेत आमच्याजवळ. आता कशा पुरतायत काय माहीत. आत्ताशी सुरुवात केली, बघू 10-15 मिनिटात वर पोहोचेन गडावर. हा पायरी मार्ग आणि आमच्या पोरींनी आता मधला एक रस्ता शोधून काढलाय. आम्ही आता पायऱ्यांनी पळत आलोय वर. आता पोरीमधून झाडीतून चढलेत. आता बघू किती वेळ लागतोय त्यांना. I think ते इथं वर निघतील. आहे का रस्ता? चला, एक जण तर दिसती आलेली. आम्ही 2 भाऊ आलोय पायरी मार्गानं. आणखी एक तिसरा आहे पायरी मार्गावर, मुंबईवाला. तो दमलाय, खालीच थांबलाय, येईल थोड्या वेळात. हा असेल रस्ता, जावं तिथूनच, मग आम्ही येतो पायऱ्याने. त्यांना आणखी एक मधला रस्ता सापडलाय, मग ते निघालेत मधल्याच रस्त्याने वर. मोठे भाऊ मुंबईवाले पोहोचले धापा टाकत टाकत. चला चला, आम्ही आलो. बघू कोण आधी पोहोचतंय, बघू कोण आधी पोहोचतंय. मी आता त्यांच्याशी शर्यत लावलेली आहे. मी तर आलोय पळत. तर अशा रीतीने मी जिंकलेलो आहे, मी जिंकलेलो आहे. हे मनवा इकडे बघ, मनवा माझी छोटी मुलगी. ही श्वेता सर्वात मोठ्या भावाची मुलगी. साक्षी, साक्षी आहे. साक्षीच्या मागं वेदिका, वेदिकाच्या पाठी प्रगती आणि सर्वात शेवट आहे यूट्यूबवर vlog करणारा आदित्य.
मानवाने आणखी एक शॉर्टकट शोधून काढलेला आहे, तर ती निघाली आता मधल्या मार्गाने. तर मला पण वाटतं आपण पण मधूनच जाऊया आता. सावली सुद्धा दिसते जरा. हा आहे भूषणगड किल्ल्याचा नकाशा. तर आता आपण पॉईंट 1 म्हणजे म्हसोबा मंदिराजवळ आहे. तर हे आहे समोर म्हसोबा मंदिर, जवळ जाऊन पाहूया आपण. हे आहे म्हसोबा मंदिर. म्हसोबाची सुंदरशी मूर्ती आहे ना. आमची सगळी अंग दमून भागून बसलेली आहेत. सर्वांना तहान लागलेली, पण थंड पाणी कुणाकडेच नाही शिल्लक. तर आता हे समोर दिसते आपल्याला किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. या किल्ल्या प्रवेशद्वारातून आपण आता आत जायचंय. आपण आता किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. पाहूया वर. आम्ही उशिरा आलोय, बरेच लोक आत ते देवीचं दर्शन घेऊन खाली आलेले आहेत. वर आहे हरणाई देवीचं मंदिर. अशा रीतीनं हा साधारण गोमुखी पद्धतीचा दरवाजाची रचना आहे. वर सरळ जाऊन वळण आहे उजव्या बाजूला आणि मग दरवाजा आहे. वर दोन्ही बाजूला बुरुज आहेत. डाव्या बाजूचा बुरुज ढासळलेल्या स्थितीत आहे, उजव्या बाजूचा मात्र सुस्थितीत आहे, परंतु किती काळ असा सुस्थितीत राहील त्याची काय गॅरंटी देता येत नाही, कारण मोठी भेग इथं पडलेली आहे. खाली आत्ता ते एखाद्या प्रतिष्ठानं किंवा दुर्ग संस्थेनं बांधलेला नवीन दरवाजा आहे. तर जुन्या काळी खिळ्यांची रचना कशासाठी असायची, तर हत्ती म्हणा, हत्तीनं धडका देऊन दरवाजे तोडायचे. ते खिळ्यांमुळे हत्ती काय धडका मारता यायचं नाही, त्यासाठी ती रचना असायची. खाली दगडाचाच मोठा उंबरा आहे. आणि जुन्या काळची रचना पहा, आतील पाणी बाहेर काढण्यासाठी एक छोटी वाट इथं तयार केलेली दिसते दगडालाच. दरवाजा तरी मजबूत स्थितीत सध्या तरी दिसून येतोय. दरवाजातून आत आल्यानंतर डावी बाजू ही आणि उजव्या बाजूला पहारेकऱ्यांना बसण्यासाठी जागा दिसून येते. याला देवडी म्हणतात, पहारेकऱ्यांची देवडी. आणि आत गेल्यानंतर पुन्हा सरळ जाऊन पुन्हा डाव्या बाजूला वळून जायचं आपल्याला. काळातले मावळे पहारेकऱ्यांच्या देवडीमध्ये विसावलेले आहेत. 2-3 मुंबईचे मावळे बाहेरच आहेत. आतून आपल्याला स्पष्ट दिसते दरवाजाच्या वरचा भाग पूर्णपणे पडलेला आहे. कमानीच्या वरच्या भागात थोडीफार दुरुस्ती केलेली आहे, पण त्याच्याही वरचा भाग अजून काय बांधलेला दिसून येत नाहीये.
इथे एक बोर्ड लिहिलेला आहे, तटबंदीसाठी वापरलेले पाषाण. I think इथं एक विहिरीसारखी खोल जागा आहे, याच्यातूनच दगड खणून काढलेला असणार आहे आणि तोच दगड ही जी बाजूला तटबंदी दिसते या तटबंदीसाठी वापरण्यात आलेला असावा. अशीच तटबंदी पुढे गेलेली आहे. आपण आता याच रस्त्यानं पुढे जाणार आहोत. तर आता आपण किल्ल्याच्या तटबंदीच्या शेजारी पायरी मार्गाने वर चाललेलो आहोत किल्ल्याकडे. समोर आपल्याला एक बुरुज दिसतोय, बुरुजावर भगवा फडकतोय. तर आता आपण थेट त्या बुरुजावर जाऊया. तर आता आपण बुरुजावर आलेलो आहोत. तर आता बुरुजावरून आपण बघूया खालील नजारा कसा दिसतोय ते. या बघा, इथं एकाच ठिकाणाहून दोन जंगे आहेत बघा, दोन वेगवेगळ्या अँगलने मारा करण्यासाठी. तर आता आपण हे जे अँगल बघितला तर कॅमेऱ्यामध्ये बघा दिसतंय आपल्याला, मुख्य जो महादरवाजा आहे त्याच्यासमोर याच्यातून आपण मारा करू शकतो. जर शत्रूने हल्ला केला त्या दरवाजावर तर आपण इथून त्यांना टिपू शकतो. हा जो आहे इथून खालचा रस्ता दिसतोय बघा, तर ह्या रस्त्यावर जर काय असेल तर इथून आपण टिपू शकतोय शत्रूला. हे खटाव तालुक्याचं विहंगम दृश्य दिसतंय. तर आपण किल्ल्याच्या चारी बाजूला पाहिले तर आजूबाजूला हा किल्ला, हा डोंगर कुठल्याही डोंगर रांगेला जोडलेला नाही, डायरेक्ट हा मध्ये एकटाच हा डोंगर आहे. त्यामुळे जुन्या काळी या किल्ल्याला फार महत्त्व होतं. आपण ह्या बाजूला आपण बघू शकतो, समोर आपल्याला माझ्या बोटाच्या समोर जो हा डोंगर आहे तो आहे औंधची यमाई देवीचा डोंगर. आता आपल्या मोबाईलमधून काही एवढं दिसणार नाही, आपण झूम करून बघूया तर नाही एवढंच दिसते. तो यमाई देवीचा डोंगर आहे. हे खाली आहे ते गाव आहे, गावाचं नावच आहे भूषणगड. समोर एक तलाव दिसतोय आणि या भागात पाण्याचा दुर्भिक्ष, थोडा दुष्काळी भाग आहे, त्यामुळे सगळं ओसाड दिसतंय, शेती तशी फारशी दिसत नाही. आता किल्ल्याच्या आतील जर भाग पाहिला आपण तर समोर एक आहे, हे आहे छोट, हे आहे ते महादेवाचं मंदिर आहे आणि हे जे मोठं आहे मंदिर, हा कळस दिसतोय ते हरणाई देवीचं मंदिर आहे. बोर्ड सुद्धा आहे, श्री हरणाई देवी किल्ले भूषणगड. मनवा आमची महादेवाच्या मंदिरासमोर जाऊन इथं बसलेली आहे. वेदिका हवा घेण्यासाठी बसलेली आहे याच्यात जाऊन तटबंदीमध्ये. फार दुसऱ्या कुठल्या किल्ल्यावर मी तरी अजून पाहिलेलं नाही अशी एक रचना आत्ता पाहायला मिळाली आपल्याला. तर आपल्याला हे एक दगडाची रचना केलेली आहे. आता ही रचना एक तर माझा अंदाज असा आहे की ही तोफा लावण्यासाठी असावी. तोफांच्या चाकांचे जे मधले आरे नाही कणा जो म्हणतात तो इथं फिट करून याच्यावर तोफा ठेवल्या जाऊ शकतात. खाली तोफेचं तोंड बाहेर काढण्यासाठी असू शकतं. अशाच प्रकारची एक रचना या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळते. तोफांची रचना जागोजागी, ही तोफांसाठी मोठी जागा आहे आणि ही छोटी आहे ती बंदुकीचा मारा, उकळते तेल टाकण्यासाठी हे छोट्या जंगे ठेवलेले आहेत.
आणि इथून हवा
त्यांचे पण वेगवेगळे अँगल लावलेले आहेत. आता आपण या बुरुजापासून वर आलेलो आहे मंदिराच्या दिशेने चालत. इथे काय आहे पाहूया. अरे वा, फारच चौकोनी विहीर आहे, सुंदर सुस्थितीत आहे, परंतु पाण्यामध्ये अस्वच्छ पाणी आहे. मग आता अस्वच्छ झालेला जबाबदार आपणच आहोत, वर येणारे पर्यटक. तर आपण कोणी असं वर कचरा करू नये, जाताना खाली घेऊन जावं, जिथं डस्टबिन दिसेल तिथे टाकावं. खाली उतरण्यासाठी असे इथं दगडी पायऱ्या केलेल्या आहेत, एक दोन. मला वाटतं इथं तिथले दगड एक इथलं तुटलेलं आहे दगड, इथलं एक तुटलेलं आहे. हे असंच ह्या दगडांवरून आपण खाली उतरू शकतो. हे आहे महादेवाचं मंदिर, समोर नंदीची मूर्ती आहे, महादेव मंदिर, हरनाई देवी मंदिर, ते गणपती बाप्पा, गणपती बाप्पांचं मंदिर आहे. बाहेर मस्तपैकी छोटासा हॉल, सभामंडप बांधलेला दिसून येतोय. हे आहे मंदिर, हरनाई देवी मंदिर. आधी आपण मंदिराच्या बाहेरची दीपमाळ पाहूया. वा, किती सुंदर. हे दीपमाळ नाही म्हणता येणार याला, आपण कर्पूर स्तंभ म्हणू शकतो. याच्यावर धूप कापूर आपण या ठिकाणी पेटवू शकतो किंवा दिवा मोठा एखादा. ही आहे ती दीपमाळ आहे. I think हिला सुद्धा थोडीशी डागडुजी आत्ताच्या काळात केलेली दिसून येते. वा, हां, इथे आहे हा सुद्धा एक कर्पूर स्तंभ असू शकतो. तुम्हाला कोणाला काय नक्की माहीत असेल तर कमेंट करून मला सांगा खाली. श्री हरनाई देवी मंदिर मनवात गेलेले आहे. हे आहे जागृत हरनाई देवी मंदिर. मी काय आता आत जाणार नाही आहे, मनवा गेली, मी जाणार नाही कारण आज घरी नॉनव्हेज केलेलं होतं. मंदिराच्या समोर आपण आता पाहिलं हे मंदिर, त्याच्या समोर इथं काही देवी देवाचे तांदळे दिसून येत आहेत. आता कुठल्या देवाचे ते काय आपल्याला, हां, खंडोबा प्रसन्न म्हटलेलं आहे. पूर्ण हा एकसंध दगडामध्ये तयार केलेला आहे कोरून. तुम्हाला असा कुठे पाहायला मिळाला असेल यापूर्वी तर कमेंटमध्ये सांगू शकता. मंदिराच्या समोरच एक इथं दगडी वास्तू आपल्याला पाहायला मिळते, त्यात आपण जवळ जाऊन पाहूया का.
आता हे काय असावं, तर ही एवढीच आहे चौकोनी I think. हा तर आपण मगाशी पाण्याची विहीर पाहिलेली इथं आहे ती समोर, त्याच्यावरच आहे. कदाचित इथेच पाण्याचा एखादा हौद असू शकतो. इथं पाणी जाण्यासाठी किंवा पाणी आत घेण्यासाठी जागा दिसते. किल्ला तसा काही फार मोठा नाही आहे, किल्ल्याचा घेरा फारच कमी आहे. एक तासाभराच्या अवधीमध्ये पूर्ण किल्ला पाहून होऊ शकतो. सगळे का हसतायत आता तुम्हाला सांगतो. मी आता मनवा आमची तर खेळत होती, मग मी व्हिडिओ केला होता सगळ्याचा, आणि नंतर आदित्यनं सांगितलं अहो तुम्ही व्हिडिओ बंद होता तो आणि तुम्ही व्हिडिओ केला म्हणून असं होते. हां, तर ही आहे मनवा, आमच्या घरातील सर्वात मनमौजी व्यक्तिमत्व. अण्णा हे तिचे काका अण्णा, यांना अण्णा म्हणतात सगळे. हे बघा, एका कार्टूनला दुसरं कार्टून जाऊन मिळाले. या वेदिका आणि मनवा.
पाय खाली सोड ना.
सावकाश, फांदी तुटल.
नाही तर
हा चिंचेचं झाड आहे आणि चिंचेचं झाड तसं मजबूत असं केवढं मोठं चिंचेचं झाड आहे बघा.
फांदी जाऊ द्या, फांदी तर जाऊ द्या, ते वायरीच बघा, वायर त्याला असं गुंडाळली आहे.
फार सुंदर सावली किती मोठी पडली, सावलीसाठी कुत्रं झोपले. आता आपण आहोत बाले किल्ल्यावर. मला वाटतं बाले किल्ल्याचा एवढाच परिसर आहे, वर जो दिसतोय तेवढाच. फार काही किल्ल्यावर पाहण्यासारखं नाही आहे. आता आपण पुढच्या टोकावर जाऊन पाहूया काय आहे ते. इथून पलीकडं वाट दिसते आपल्याला, पाहूया काय आहे ते. हा बाले किल्ल्याच्या खालील भाग आहे थोडा. इथे हा एक बुरुज दिसतोय आपल्याला, पुढं तिथे एक बुरुज दिसतोय आपल्याला, आणि तिकडून ह्या इथून अशी तटबंदी दिसते खाली येताना. आपण इकडचा बुरुज पाहून घेऊया. तर हा एक दक्षिणेकडील बुरुज आहे, हा सुद्धा पूर्णपणे पडलेल्या स्थितीमध्ये दिसतोय. एवढेच वरचे दगड राहिलेत. तुम्हाला दाखवतो बाहेरच्या बाजूने. हे असा बुरुज आहे पडलेल्या स्थितीत. पुढं आपल्याला दिसत आहेत, हा एक बुरुज दिसतोय आणि हा पुढे एक दुसरा बुरुज. तर इथून आपण आता तटबंदीच्या कडेकडेन आपण जाणार आहोत, किल्ल्याला पूर्ण गड फेरी मारणार आहोत. वेदिका गेली पुढे. हा आहे पुढचा बुरुज. हा बुरुजाचं खालून तरी सुस्थित आहे, पण वरची भिंत जी आहे ती वरची भिंत पडलेली आहे. खाली जाऊया आता, मेन बुरुज आणि ध्वजस्तंभाची जागा पाहूया.
हां, तर या बुरुजाला इथं नाव लिहिलेलं आहे तोफ बुरुज. इथून जागा आहे तोफ मारायला. आता ह्याच्यावर दरबार असं लिहिलेलं तर आहे, मला शंका वाटते इथे दरबार असावा म्हणून, कारण दरबार हा शक्यतो बाले किल्ल्यावर असतो. मला तर ही ढालकाठीची जागा असंच वाटते. ढालकाठीची म्हणजे ध्वजस्तंभाची जागा. तर या बाजूनं पूर्ण तटबंदी आहे, बुरुज आहे आणि ह्या बुरुजाच्या बाजूने खाली जागा आहे आणि बाजूने पूर्ण अशी तटबंदी आहे. आता इकडची तटबंदी पूर्ण पडलेली असते ती दिसून येते. आता आपण आहोत बुरुजाच्या काठावर आलेलो आहोत आणि हा इकडं पूर्णपणे किल्ल्याचा भाग आपण आता पाहू शकतो. हा जो मधला भाग आहे ह्याला सुद्धा पूर्ण ही बघा इथं भिंत दिसते आपल्याला पूर्ण बांधलेली. ही अशीच भिंत अशी इथपर्यंत आहे. इथं आपल्याला दगड दिसत आहेत आणि हे अशीच या बाजूला सर्व ते पूर्ण पडलेले आहेत, आत हे दगड पडलेले आहेत. आता आपण या बाजूने आलेलो होतो तटबंदीच्या बाजूबाजूनं. आता आपण पूर्ण प्रदक्षिणा घालून जायचं वरून. पडझड झालेले जे किल्ल्याचे भाग असतात हेच भाग आपल्याला किल्ल्याचे त्यावेळचे जे वैभव असेल त्याची साक्ष जणू काय तिथे उभे असतात ते. त्यामुळे जेवढे पण आता अवशेष शिल्लक आहेत, जेवढे शिल्लक आहे किमान त्याचं तरी आपण जतन करणं आवश्यक आहे. या ठिकाणी सुद्धा हे तोफा मारण्यासाठी जागा दिसते आणि ह्या आहेत त्या जंग्या आहेत. ह्याचा अँगल बघा, हा समोरच्या बाजूला आहे आणि ह्या जंगीचा अँगल हा खालच्या बाजूला आहे. थोडा बुरुजवाजा भाग आहे. तर इथून आपण थेट पुन्हा आपल्या मुख्य दरवाजाजवळ जाणार आहोत आणि तिथून गड उतार व्हायला सुरुवात करणार आहोत. ही आहे तटबंदी, ही वरची मुख्य तटबंदी. आपण आलोय मुख्य दरवाजाच्या जवळ. इथून ह्या पूर्ण तटबंदीचा म्हणजे जो दरवाजाला जोडणारा भाग होता तटबंदीचा, हा पूर्ण पडझड झालेला आहे. आता आपण आलोय मुख्य दरवाजाजवळ. तर इथून आता आपण बाहेर जाणार आहोत. अशा रीतीने आपली पूर्ण गड प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. किल्ला फार छोटेखानी किल्ला आहे, जास्त वेळ लागत नाही. सर्वांनी या किल्ल्याला भेट द्यावी. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.